कुठेही महाराजांचा जो किल्ला आहे, महाराजांची जी राजधानी आहे, त्या ग्रामपंचायतीचं नाव छत्र निजामपूर कसं असू शकतं, असा त्यांनी या ठिकाणी आरोप करत मागणी केलेली आहे. आपली काय प्रतिक्रिया आहे?
आता असं आहे, सरकार त्यांचं आहे आणि सरकार त्यांचं असल्यामुळे त्यांना जे वाटतं ते सगळ्याच गोष्टी ते करतायत. त्यामुळे या मीडियासमोर येऊन त्यांना बोलण्याची गरज काय? त्यांनी थेट मुख्यमंत्र्याकडे जावं, विधिमंडळाचा प्रस्ताव आणा आणि करावा, किंवा मीडियासमोर जाऊन कुठे जातीयते डिमांड करायची, वादविवाद करायची आणि महाराष्ट्राचं चांगलं वातावरण खराब करायचं, या सगळ्या गोष्टी करण्याची गरज काय?
Sir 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 एक मिनिट.
मुंबईमध्ये गणपती उत्सव आहे, थोड्या दिवसामध्ये गणपती उत्सव येणार आहे, परंतु त्या ठिकाणी अजूनपर्यंत ज्या विसर्जनाची आहे ती कुठेतरी जी नियमावली आहे किंवा कसं करणार आहे?
नारायण राणे, नारायण राणे.
तर विसर्जनाची नियमावली अद्याप तयार नाही आहे. प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तीबद्दल जो कोर्टाने निर्णय दिला आहे त्याच्यावरती मुंबई महानगरपालिका किंवा महाराष्ट्रातल्या इतर महापालिका काय विसर्जनाची व्यवस्था करणार आहेत याबद्दल कुठचंही अजूनपर्यंत विषय हा सरकारने महानगरपालिकेने डायरेक्शन दिलेलं नाही आहे. गणपती यावर्षी लवकर आहेत, त्यामुळे मला असं वाटतं की सरकारकडनं जी दिरंगाई होते ऐन वेळेला विसर्जनाच्या बाबतीत पुन्हा कुठचीही गैरसोय होऊ नये म्हणून याबाबत तात्काळ सरकारने पावलं उचलणं गरजेचे आहे. कारण मंडळं देखील वाट बघतायत की आमच्या मोठ्या मूर्त्यांचं विसर्जन करण्यासाठी सरकार नेमकं काय करणार आहे.
23 दिवस दिलेली होती मुदत, परंतु अजून 23 ते 25 दिवस मुदत आहे ती वाढवून मागितलेली आहे. उच्च न्यायालयामध्ये हा संपूर्ण प्रश्न आहे तो
नाही, असं आहे की सरकार यावर अभ्यास करत असेल किंवा कुठची टेक्निकल बाब लक्षात घेऊन येणाऱ्या काळामध्ये अडचण येऊ नये म्हणून तो प्रस्ताव देण्यासाठी थांबले असतील, तर माझं म्हणणं असं आहे की जो काय अभ्यास करायचा तो करा, परंतु आमच्या गणपतीचं विसर्जन, आमच्या श्रद्धास्थानाचं विसर्जन हे व्यवस्थितपणे झालं पाहिजे आणि ते करण्यासाठी सरकारने तात्काळ याच्यावरती कारवाई करावी.
सर, नारायण राणे यांनी एक ट्विट केलेलं आहे. त्यांचं म्हणणं आहे की उद्धव ठाकरे आता राज ठाकरेंना भाऊबंदकी म्हणून पुन्हा एकदा एकत्र आणि माघारी येण्यासाठी आवाहन करतायत. मात्र आम्ही बघितलेलं आहे की उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंना कसा त्रास दिला, कसं त्यांना पक्षापासून दूर केलं, कसं सत्तेपासून सगळं दूर केलं आणि आता मग राज ठाकरे हे करतात आहे,
शिवसेनेच्या अधोगतीला उद्धव ठाकरे जबाबदार आहेत.
काय करतात
म्हणजे ठाकरेंना
राज ठाकरेंना तुम्ही जवळ घेण्याचा प्रयत्न करता.
तर आता मराठी माणूस ऐका ऐका, मराठी माणूस म्हणून मराठीच्या प्रश्नावरती दोन भाऊ एकत्र येऊन मराठी मनामध्ये जे आहे ते करत असतील तर बाकीच्यांना यावरती कुठचंही कॉमेंट्स करण्याची गरज नाही.
योगेश कदम.
त्यांचं असं म्हणणं आहे की उद्धव ठाकरे यांनी शिवसेनेची पूर्ण अधोगती केली, त्याचा फटका आता उद्धव ठाकरे यांना
तर शिवसेनेची अधोगती
आणि त्यांच्यामध्ये धमक नाहीये पुन्हा पक्ष सत्तेमध्ये आणण्यासाठी उद्धव ठाकरे.
असं आहे, शिवसेनेची अधोगती प्रगती गेल्या 50-65 वर्षाचा 56 वर्षामध्ये महाराष्ट्राची जनता बघते. त्यामुळे या शिवसेनेला कोणी प्रगतीचे दिवस आणले, हा सामान्य शिवसैनिकच या सगळ्या याच्यावरती शिवसेना प्रमुखांचे विचार घेऊन काम करत होता. त्यामुळे पुन्हा एकदा तेच चांगले दिवस उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली या शिवसेनेला येतील असा विश्वास आहे मला.
ज्या नेत्यांनी शिवसेना पक्ष वाढवला, नारायण राणे असतील, गणेश नाईक असतील किंवा मग एकनाथ शिंदे अशाच लोकांना पक्षाने बाहेर रस्ता दाखवला असं सुद्धा त्यांनी आपल्या ट्विटमध्ये म्हटलं.
हा इतिहास जमा झाला. झाडाला पालवी फुटते, ती ऋतूमध्ये वेगवेगळ्या ऋतूमध्ये ती गळते आणि नवीन पालव्या येतात. शिवसेना त्याच गतीने चाललेली आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की.